नमस्कार मित्रांनो मित्रांनो रब्बी हंगामाची e pik pahani सुरू झालेली आहे आणि ही e pik pahani आपल्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्हाला कशी करायची ही संपूर्ण ए टू झेड माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरती येऊन सर्चमध्ये e pik pahani असे सर्च करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर हे ॲप्लिकेशन ओपन होईल. हे डी डी सी एसचं हे ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करून या ठिकाणी ओपन करायचे आहे. हे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काही परमिशन विचारेल, त्या परमिशन तुम्हाला व्हाईल युजिंग the app या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला e pik pahani हे access photo and videos on this device या ठिकाणी आपल्याला अलो बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला याला डाव्या साईडला थोडे सरकवायचे आहे. यानंतर पहा महसूल विभाग, यामध्ये महसूल विभाग निवडायचा आहे आणि खाली हंगाम जर पाहिला तर रब्बी हंगामासाठी शेतकरी स्तरावरील जो काही कालावधी आहे हा एक डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत याची कालावधी देण्यात आलेली आहे. तर सर्वप्रथम या ठिकाणी आपल्याला महसूल विभाग निवडायचा आहे. जो काही आपला महसूल विभाग असेल तो आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून नेक्स्ट म्हणजे जो काही बाण दिलेला आहे यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला लॉग इनची पद्धत विचारेल. यामध्ये शेतकरी म्हणून लॉग इन करा व इतर, तर पहिला ऑप्शन आहे शेतकरी म्हणून लॉग इन करा, यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्यासमोर मोबाईल नंबर प्रविष्ट करा. आपला जो काही मोबाईल नंबर आहे या अगोदर आपण ज्या नंबरवरून पीक पाहणी केलेली असेल किंवा नवीन नंबरवरून करायची असेल तर तो नंबर आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. नंबर टाकून झाल्यानंतर आपल्याला पुढे जा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर खातेदाराचे नाव विचारेल. आपण या अगोदर पीक पाहणी केली असेल तर खातेदाराचे नाव आपल्याला या निवडा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला दाखवणार आहे. तर खातेदाराचे नाव या ठिकाणी निवडून निवडून झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी चार अंकी संकेतांक विचारेल. चार अंकी संकेतांक जर आपण विसरला असेल तर संकेतांक विसरलात या ऑप्शनवरती क्लिक करून आपण हा चार अंकी संकेतांक टाकायचा आहे. त्यानंतर हा संकेतांक टाकून झाल्यानंतर ह्या ग्रीन कलरच्या बाणावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जे काही होम पेज आहे ते ओपन होणार आहे. या ठिकाणी पहा आपल्याला सहा ऑप्शन दाखवण्यात आलेले आहे. यामधील जो काही दोन नंबरचा ऑप्शन आहे पीक माहिती नोंदवा, यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला खातेदाराचे पूर्ण नाव दाखवणार आहे आणि या ठिकाणी पहा खाते क्रमांक, म्हणजे जो काही आपला खाते क्रमांक आपण जर का या अगोदर पीक पाहणी केली असेल तर आपली पूर्ण माहिती या ठिकाणी येणार आहे. तर आपला खाते क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकून घेऊन गट क्रमांकसुद्धा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या जमिनीचे एकूण क्षेत्र हेक्टर आणि आरमध्ये आपल्याला दाखवणार आहे. त्यानंतर खाली आपल्याला हंगाम निवडायचा आहे, जो काही संपूर्ण वर्ष आहे का रब्बी आहे, तर आपल्याला या ठिकाणी रब्बी हंगाम निवडून आपल्याला खाली यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा कायम पड असल्यास प्रथम कायम पड जमिनीची नोंदणी करून त्यानंतर पीक पेरणीची माहिती नोंदवायची. जर का आपली कायम पड काही पडीत क्षेत्र असेल तर या ठिकाणी आपल्याला पहिला ऑप्शन देण्यात आलेला होता, त्यावरती आपली माहिती अगोदर भरून त्यानंतर आपण दोन नंबरच्या पीक माहितीमध्ये आपल्याला माहिती भरायची. तर या ठिकाणी पहा पिकाचा वर्ग, पिकाचा वर्ग पहा, आपले निर्भळ पीक म्हणजे एक पीक आहे किंवा मिश्र पीकमध्ये बहुपीक आहे, पॉली हाऊस पीक आहे किंवा शेडनेट हाऊस पीक आहे. जे काही आपले पीक असेल ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. आपले निर्भळ पीक असल्यामुळे आपण या ठिकाणी एक पीक सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर आपल्याला खाली निर्भळ पिकाचा प्रकार विचारेल, तर या ठिकाणी पहा फळबाग आहे किंवा पीक आहे, तर आपल्याला पीकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपले रब्बी हंगामामध्ये जे काही आपण पीक पेरणी केलेली आहे तर यामध्ये पिकाची झाडाची नावे लिहा. तर यामध्ये भरपूर असे ऑप्शन आहे, ज्वारी, बाजरी, धान, भुईमुंग, मका, सोयाबीन, उडीद, कापूस, कांदा, हरभरा, जे काही आपण पीकमध्ये पेरलेलं आहे ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी आपण हरभरा सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर आपल्याला किती क्षेत्रामध्ये पूर्ण क्षेत्र भरा, म्हणजे आपले पूर्ण क्षेत्रामध्ये असल्यामुळे आपल्याला ह्या गोल बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचे आहे आणि पूर्ण क्षेत्र भरावर क्लिक केल्यानंतर पूर्ण क्षेत्र आपल्या या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर जलसिंचनाचे साधन विचारणार आहे, तर या ठिकाणी पहा अजलसिंचित म्हणजे कोरडवाहू, खाजगी कालवा असेल, सरकारी कालवा किंवा कूपनलिका, बोरवेल, विहीर, तलाव, बंधारा, जे काही तुमच्याकडं ऑप्शन असेल यामध्ये तो सिलेक्ट करायचा आहे. आपल्याकडं कोरडवाहू अजलसिंचित आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर आपला लागवडीचा दिनांक, आपण लागवडीचा दिनांक टाकून झाल्यानंतर पुढे जा ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पिकाचे छायाचित्र आवश्यक म्हणजे दोन कॅमेरे दाखवणार आहे. आपल्याला पहिले छायाचित्र आणि दुसरे छायाचित्र आपल्याला या ठिकाणी क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्या पिकाचे दोन फोटो काढल्यानंतर आपल्याला या ठिकाणी या ग्रीन कलरच्या बाणावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा पीक पाहणीचा जो काही दिनांक आहे, ज्या दिवशी तुम्ही पीक पाहणी करत आहात तो दिनांक दाखवणार आहे, आपला खाते क्रमांक दाखवणार आहे, त्यानंतर गट क्रमांक असेल, जमिनीचे लागवडीचे एकूण क्षेत्र असेल आणि पेरणीसाठी एकूण क्षेत्र असेल, त्यानंतर हंगाम, पिकाचा वर्ग, लागवडीचा दिनांक, जलसिंचनाचे साधन, जलसिंचनाचा प्रकार, पिकाचे एकूण क्षेत्र आणि पिकाच्या झाडाची नावे जी काय असेल ती आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. त्यानंतर आपल्याला खाली वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे, या ठिकाणी आपल्याला क्लिक करून पुढे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला दाखवेल की पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे, तर आपल्याला ठीक आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपली जी काही पीक पाहणी आहे ती आपली या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर समोरचा ऑप्शन आहे, इथं आल्यानंतर पहा पिकांची माहिती पहा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर जे काही तुम्ही आता पीक पाहणी केलेली आहे ती पीक पाहणीची पूर्ण डिटेल तुम्हाला माहिती या ठिकाणी दाखवणार आहे. या ठिकाणी आल्यानंतर पहा तुमची जी काही पीक पाहणी आत्ता केली तुम्ही ती पूर्ण पीक पाहणी या ठिकाणी झालेली आहे आणि तुम्ही भरलेली पिकाची माहिती ही तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आत दुरुस्त किंवा नष्टसुद्धा करू शकता. ही माहिती जर का तुम्हाला दुरुस्त करायची असेल तर दुरुस्त करा या ऑप्शनवरती क्लिक करू शकता आणि नष्ट करायची असेल तर नष्ट करा या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ही तुमच्या पिकाची पीक पाहणीही करू शकता. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.